आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यभरातल्या महापालिकांमध्ये मतदान आणि मतमोजणीसाठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण सुरू आहे. यात निवडणूक प्रक्रियेसह मतदान यंत्र हाताळणीची माहिती दिली जात आहे. निवडणुकीचं कर्तव्य बजावणे आणि हे प्रशिक्षण पूर्ण करणे प्रशासनानं सर्वांना बंधनकारक केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या सकाळी 11 वाजता मन की बात या कार्यक्रमातून जनतेसमोर आपले विचार मांडणार आहेत. या कार्यक्रमाचा हा 129वा भाग असून त्याचं थेट प्रसारण आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवर, AIR news या संकेतस्थळावर आणि न्यूज ऑन AIR mobile ॲपवर केलं जाणार आहे. कार्यक्रमानंतर त्याचा प्रादेशिक भाषांमधून अनुवाद प्रक्षेपित होईल. नागपूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी नागरिकांमध्ये मतदानाबाबत जनजागृती करण्यात येत आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या स्वीप कार्यक्रमाअंतर्गत शहरातील मनपा आणि खासगी शाळांमधील विद्यार्थ्यांच्या माध्यमातून मतदान जनजागृती मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवून मतदान जागरूकतेसाठी प्रयत्न केले जात आहेत. कृषी क्रांतीचे प्रणेते भाऊसाहेब उर्फ पंजाबराव देशमुख यांच्या 127व्या जयंतीनिमित्त डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या अकोला येथील क्रीडांगणावर 3 दिवसीय राज्यस्तरीय ॲग्रोटेक या कृषी प्रदर्शनाला आजपासून प्रारंभ झाला. कृषी प्रदर्शनी, कृषी महोत्सव, पुष्प आणि पशु प्रदर्शनी तसेच चर्चासत्र कार्यक्रमाचं उद्घाटन आज राज्याचे कृषी आयुक्त सुरेश मांढरे यांच्या हस्ते झालं. भोपाळमधील MP state shooting अकादमीमध्ये आज झालेल्या राष्ट्रीय नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत कर्नाटकच्या तिलोत्तमा सेनला महिलांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन स्पर्धेत राष्ट्रीय विजेतेपदाचा किताब मिळाला आहे. देशासाठी पॅरिस ऑलिम्पिक कोटा मिळवणारी ती सर्वात तरुण भारतीय नेमबाज ठरली आहे. केरळच्या विदर्सा के विनोदने रौप्य तर आयोनिका पॉलने कांस्य पदक जिंकले. विदर्भात आज सर्वात कमी किमान तापमान गोंदिया इथं 9.2 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. त्यानंतर भंडारा आणि नागपूर इथं 10 अंश सेल्सिअस तर गडचिरोली इथं 10.6 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.